स्वागत आहे तुमचं moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे. काय करणार आहेत ग?
मसाला भेंडी.
आता आपण साहित्य पाहून घेऊ. ही एक पावशेर मी एक पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट घेतली, कांद्याची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण भेंडीसाठी मसाले काय काय लागणार आहे ते पाहून घेऊ. हे धना पावडर घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला, काजू घेतलेत आणि बदाम घेतले, चवीनुसार मीठ टाकणार आहे, लाल तिखट आणि थोडी हळद आणि कोथिंबीर घेतली. आता आपण भेंडी कापून घेऊ. हे असं बाजूचं इकडचं इकडचं कापून घेतलं, मधात चीर करून घेऊ. आणि थोडंसं काही असेल तर ह्याच्यामध्ये असं बघायचं. आणि मोठी भेंडी असेल तर दोन काप करायचे आणि एक असेल तर तशीच राहू द्यायची. आता अशा प्रकारे मी पूर्ण भेंड्या कापून घेते. आपण अशी भेंडी कापून घेतलेली, एका भेंडीचे दोन दोन काप करून अशी मधून कापून घेतलेली. आता आपण याला तेलामध्ये असं फ्राय करून घेणार आहे आधी आणि नंतर भाजी करणार आहे मग. आता आपण गॅस पेटून कढई ठेवली आणि तेल टाकले. तेल गरम झालेलं आहे. आता आपण भेंडीला फ्राय करून घेऊ तेलामध्ये. थोड्या थोड्या भेंड्या करून टाकून या तेलामध्ये आपण फ्राय करून घेऊ. हे असे भेंडी फ्राय करून घ्यायची. थोडा कलर बदलेपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे. आता आपण काढून घेऊ भेंडी आणि अशाच राहिलेल्या भेंड्या आपण फ्राय करून घेणार आहे. आता मी राहिलेल्या भेंड्या फ्राय करून घेते. आपण आता अशा प्रकारे ह्या पूर्ण भेंड्या फ्राय करून घेतल्यात. आणि तुम्ही म्हणता ना आता हे तेलामध्ये का बरं फ्राय इतकं करून घेतल्या, तर आपण अशा फ्राय केल्या ना तर भाजी आपली चिकट होत नाही. आणि तेल पण थोडं कमी प्रमाणात वापरायचं, कारण तेल आपलं दुसऱ्याला उपयोग येत नाही. आपल्याला याच्यामध्येच आता फोडणी द्यायची. तर तुम्ही अशाच भेंड्या फ्राय करून घ्या भाजी करताना. आपण आता मोहरी टाकून घेऊ. त्याच तेलामध्ये मोहरी टाकले, जिरे पण टाकले. आता जिरे मोहरी तडतडायली तर आपण आता ही कांद्याची पेस्ट टाकून घेणार आहे. ही कांद्याची पेस्ट टाकायला लागली.
आता कांदा आपला परतून झालेला आहे. आपण आता टोमॅटोची पेस्ट टाकून घेऊ. टोमॅटोच्या पेस्टला पण आपण परतून घेणार आहे. आता आपला टोमॅटो आणि कांदा परतून झालेला आहे. आता आपण हे लाल तिखट आणि थोडी हळद घेतलेली ते टाकून देऊ. कांदा लसण मसाला, धने पावडर. आता याला पण आपण चांगलं परतून घेऊ. आता आपण काजू आणि बदाम हे बारीक करून घेतलेले हे टाकून देऊ. याला पण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि याच्याबरोबर परतून निघते मग. आता आपलं पूर्ण हे मसाले परतून झाले. आपण आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि थोडंसं आपण आता गरम पाणी केलेलं आहे ते गरम पाणी टाकून थोडं मसाल्याला आपण शिजून घेणार आहे. आता आता कमी गॅसवर मी झाकण ठेवते आणि थोडंसं मसाल्याला आपण शिजवून घेऊ. आता आता आपण झाकण काढून घेऊ. मसाला आपला चांगला शिजलाय, आता तेल सुटलंय याला. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. परत अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण ही फ्राय केलेली भेंडी याच्यामध्ये टाकून देऊ.
थोडीशी कोथिंबीर अजून. आता अगदी दोन मिनिटं आपण याला शिजवून घेणार आहे. आता आपण ताट काढून घेऊ. आपली मसाला भेंडी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून काढून घेऊ. भाजी काढून घ्यायला लागले. अशा प्रकारे मसाला भेंडी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.